पडलेले आणि यांना तो काय म्हणता जा अरे तुम्ही जा ना तिथं कशाला पाठिंबा तिथं या कुटुंबाचा प्रमुख तीन विषयाच्या बाटल्या पिलात आम्ही हॉस्पिटलला सुद्धा भेटून आलो या टेपलावर बसून नोटिसा वाटू राहिले हो घरा, घरा सुरे गाव, गाव, एक कर्मचाऱ्यांना जात जाय रे नोटीस देऊ नये जाय रे हे करू नये माणूस धास्तावून तो अतिक्रमण काढून घेऊ राहील सासऱ्यांनी हाल बघून एवढे बाळाचे घर राहिलं नाही काय नाही त्यांनी औषध पेलं आम्हाला सुरेगाव तालुका कोपरगाव सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यू डी आणि प्रशासनाने एकत्रितपणे अतिक्रमण हटाव मोहीम राबवत सुरेगावातील अंदाजे दहा कुटुंबियांच्या घरावर कारवाई केली आहे या मोहिमेत तीस वर्षापासून उभी असलेली घरे उद्ध्वस्त करण्यात आली त्यामुळे स्थानिक नागरिक बेघर झाले आहेत या कारवाईमुळे डिलिव्हरी झालेल्या एका महिलेवर कठीण प्रसंग ओढवला असून तिला आपल्या चिमुकल्यासह उन्हात बसण्याची वेळ आली प्रशासनाच्या या कारवाईमुळे संतप्त झालेल्या पीडित कुटुंबातील प्रमुख व्यक्तीने तणनाशक प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला त्यांना तातडीने सुप्रसाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोळपेवाडी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे या अन्यायकारक कारवाई विरोधात सकल मराठा समाजाने तीव्र संताप व्यक्त केला असून लवकरच तीव्र आंदोलन छेडण्याचा चे इशारा दिला आहे प्रसंगी पीडित कुटुंबांना मदत करावी अशी देखील मागणी स्थानिक नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून केली जात आहे सासऱ्यांनी हाल बघून एवढे बाळाचे घरा घर राहिले नाही काय नाही त्यांनी औषध पेल आम्हाला सुद्धा जागा आहे इथं सरपंच आम्हाला जागा सुद्धा देत नाहीये माझ्या बाळाचे एवढे हाल चालू आहे आम्ही उघड्यावर झोपतो बाळ के बाळ आता काय हप्त्याच आहे फक्त आता महिना झाला इथं दवाखान्यात ना आलो तसंच इथं पडलेलो आहे आम्ही बसायला जागा नाही की काय नाही बकऱ्या सुद्धा अशा उघड्यावर आहे हाल चालू आहे हद्दीमध्ये आमचे घरं होते अतिक्रमणांनी त्या अतिक्रमणमध्ये आ... आमचे घरं गेले ते घरं गेल्याचं टेन्शन आज माझ्या वडिलांनी घेतलं त्यांनी औषध पिलं त्यांची दुर्दैवाने काही घटना घडली नाही पण ते वाचले पण ग्रामपंचायतच काम होतं का आम्हाला काहीतरी पुनर्वसनासाठी आम्हाला जागा द्यावा पण तसं काय ग्रामपंचायत केलं ग्रामपंच उलट काय म्हणते की तुम्ही स्मशानभूमीमध्ये रा जाऊन राहा म्हणजे जिवंतपणे आम्ही स्मशानभूमीमध्ये राहायचं का हा न्याय का आमदार साहेब जर सांगते आहे तुम्ही त्यांना जागा द्या त्या राहा कुटुंबासाठी मग ग्रामपंचायत का मनावर घेत पी नाही पीडब्ल्यू डी पहिलं ग्रामपंचायतची परमिशन घेतली होती पीडब्ल्यू डीला अधिकार आहे का पहिलं ग्रामपंचायत विचारायचं मग अधिकार मग काढायचं जशी आम्हाला पूर्ण काही परिपूर्ण कल्पना दिलेली नव्हती तरी सुद्धा आम्ही ते खाली केलं मग ग्रामपंचायतने आम्हाला काही सुविधा दिली नाही आमची एवढीच मागणी फक्त आम्हाला जागा द्या आमच्याकडे जे साहित्य आम्ही ते उभं करून आम्ही देशात राहू आज माझ्या मी डिलिव्हर होऊन दीड महिना होत आल्या दीड महिन्यापासून ते माझं बाळ उघड्यावरती राहत आहे ती मिसेस तिचं शिजर झालेलं आहे उन्हामध्ये राहत आहे सावली उन्हामध्ये राहत आहे सावली नाही त्याला राहायला थंडीमध्ये ते बाळ झालं कसं ते आमच्या आम्हाला माहिती आज जर माझ्या वडिलांचा मृत्यू झाला असतं या सगळ्या गोष्टी या ग्रामपंचायत बघायला सुद्धा नाही आले आम्हाला का आम्ही का काय करतोय आम्ही हे काहीच विचारत नाही आमचे जेवढे कुटुंब राहत आहेत सगळे आजारी पेशंट सगळ्यांना शुगर बीपी त्रास आहे हे जाणार कुठं हे जाणार कुठं कोपरगाववरून एवढे लोक आम्हाला बघण्यासाठी आले बी आले पण आम्हाला कोणी विचार नाही इथल्या लोकल लोकांनी आम्ही वारंवार साहेब नाही देत कारण काय सांगतात कारण असं की तुम्ही तुमच्या पद्धतीने बघून घ्या ग्रामपंचायतकडे जागा शिल्लक नाही आमदार साहेबांनी काय सांगितलं गायरांची जागा असेल ती तुम्ही द्या ते म्हणे आम्ही देतो पण आम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे गेलो ते आम्हाला नाही म्हणले आमच्याकडे जागा शिल्लक नाही कारण ती जी का जागा आहे ती मूळ मालकाची त्या माल जागेचा मालक हे हळणोर मच्छिंद्र हळणोर त्या जागेचा मालक आहे मग ती मूळ मालकाची जागा ती आम्हाला नाही देते मग आम्ही जायचं कोणाकडं आम्हाला जागा नाही काय नाही हातावरचा परपंच मोल मजुरी करून खात ग्रामपंचायतला जागा मागायला गेलो तर आम्हाला जागा देत नाही काय सरपंच साहेब म्हणतो का मसन काय मध्ये जा मसन काय मध्ये राहा आमच्याकडे काही जागा नाही तुमच्या बापान ठेवली का असा बोलतो हो सरपंच आम्ही तीस वर्ष झाले साहेब इथं राहून आम्हाला एका की मोडायला लावले लेकर वाऱ्यावर पडलेले काय खाणार आणि धंदे किती करणार आणि इथं थंडी गार्ट्यात पडतो डास मच्छर किती बाई बायत आमच्याकडं गरम पंचायत म्हणजे जागा सुद्धा देत नाही आमदार म्हणतो जागा देत त्यांना सरपंच साहेब काय जागा देत नाही आम्हाला आणि तिथं गेला का शिव्या गाळ्या करतो आम्हाला सुद्धा सोय नाही बाया गेला लोक संडास म्हणजे बाकीच्या नऊ घरांना संडास नाही आम्हालाच फक्त संडास आहे बाया माणसं गडी माणसं उघड्यावर बसत्या काहीच सोय नाही आणि लाईट लाइट बिल सगळं आम्ही भरतो सध्या कोपरगाव शहरामध्ये तालुक्यामध्ये जे अतिक्रमणांचा धुमाकूल चालू आहे ना तो कुठंतरी यांनी थांबवा यांना वारंवार आम्ही सांगू राहिलो जर का आम्ही जर पेटून जर उठलो ना यांची बरीगत होणार नाही आम्ही आत्ताच सांगतोय आज हे बिचारे हे लोक इथले हे सुरेगाव हातीतले लोक उघड्या पडलेले ह आणि यांना तो ग्रामसेवक ते काय म्हणता भूमीमध्ये जा अरे तुम्ही जा ना तिथं त्यांना कशाला पाठिंबा तिथं तुम्ही जा तुम्ही राहून दाखवा तिथं दा, हा तुम्ही त्यांना सांगता का हां आणि तुम्हाला जर आमदार साहेबांनी सांगितलं ना जागा द्या तुम्हाला जागा द्यावाच लागणार आहे जर नाही तुम्ही जागा दिली ना मग तुमची गाठ आमच्याशी हे ध्यानात ठेवा मी ग्रामसेवकाला सांगतो आणि हे तुम्ही ना हे कुठंतरी हे थांबवा आज ती बिचेरी इथं शिजर झालेली ती बिचेरी गेल्या महिन्यापासून हे बिचाऱ्यांचं उघड्यावर पाडलेले आणि हे आता भरतभाऊनी सांगितलं ना ए पीडब्ल्यूटी वाल्यांना हा अहो भडकले सुद्धा नाही इथं हां हे मस्त यांची आई आराम मध्ये राहू राहिले एसी मध्ये राहू राहिले आणि हे बिचारे आज उन्हा ताण हे लान लेकर ती बिचरीच्या हातात एक ताण बाळ आहे पंधरा दिवसाचं पण नाही ते बाळ यांना काही वाटत नाही का त्याच हा यांनी लाजा सोडलेले लाजा सोडलेले या पीडब्ल्यू च्या हातगार सांगतो यात राखून ठेवा तुम्ही पहिले यांचा आहे ना यांचे काहीतरी विल्हेवाट वाट लावा नाही तर तुम्हाला पळता भू थोडी करू जय हिंद जय महाराष्ट्र आज कोपरगाव तालुक्यामध्ये डब्ल्यू डी म्हणा नगरपालिका म्हणा इरिगेशन खातं म्हणा या जे नोटीस हे अधिकारी ना टेबलावर बसून नोटीस वाटू राहिले हे कर्मचाऱ्यांना जा जाय रे नोटीस देऊ नये जाय रे हे करू नये माणूस धास्ता होऊन तो अतिक्रमण काढून घेऊ राहिला अहो हे जे म मस्त मौज काय म्हणता माजलेले बोकडे यांची अतिक्रमण काढा ना आज कोपरगाव शहरामध्ये अनेक काही बिल्डिंग आहे डब्ल्यू डीच्या जागे ते नगरपालिकेच्या जागे यांच्या पार्किंग असाईत आज आम्हाला कोपरगाव शहरात व तालुक्यातून सगळ्या लोकांचे आहे ना फोन येऊ राहिलं आहे याद्यात येऊ राहिलं आहे भरत भाऊ अनिल भाऊ यांच्याकडे याद्या येऊ राहिल्या काय ही बिल्डिंग आणली गेली याची पार्किंग नाही आज जर आमदार साहेब जर तीन हजार कोटीचा विकास जर याच्याकडे चाललेलं आहे कोपरगाव शहर जर स्मार्ट सिटीकडे चाललेलं आहे तर कोपरगाव शहरात ही सगळी पार्किंग आणि ही जे ही जे बिल्डर लॉबीने जे खाऊन टाकलेलं आहे या पहिल्या सगळ्या पार्किंग आणि याला जे अधिकाऱ्यांनी परमिशन दिलेले या सगळ्यांच्या विरोधात आम्ही चार ते पाच दिवसात आठ दिवसात भव्य मोर्चा काढणार आहे जर याची जर यांनी जर सगळ्यांचे परवानग्या जर दिलेले तर यांनी याची सगळ्यांची जबाबदारी घ्यायची आणि नैतिकतेच्या अधिकारी खाली यांनी यांच्या खुर्च्या खाली करायची जबाबदारी द्यावायची जसे आमच्या अतिक्रमण काढून राहिले ना तसे आम्ही यांचे दालन सुद्धा खाली केल्याशिवाय राहणार नाही एवढाच इशारा देतो कोपरगाव तालुक्यामध्ये सर्रास सगळीकडे अतिक्रमण मोहीम सुरू झालेली खरं जर पाहायला गेलं तर आमचा आरोप आहे आम्ही आज कोपरगाव शहरातून ग्रामीण भागात खोळपिवाडी सुरेगाव या ठिकाणी आलो या ठिकाणचे दहा कुटुंब हे आपल्या माध्यमांशी आत्ता बोललेच पण पर जर परिस्थिती यांची बघितली हे तीस वर्षापासून या ठिकाणी राहतात या ठिकाणी आम्ही त्यांची चौकशी केली त्यांच्याकडं पिवळं रेशन कार्ड आहे सरकारी योजना त्यांना कुठली भेटत नाही मतदार यादीमध्ये नाव आहे फक्त मतदानापुरतं या लोकांना चिठ्ठ्या या लोकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यापुरतं या लोकांचा फक्त मतदानासाठी फायदा केला जातो पण आज हे लोक गेल्या महिनाभरापासून या उघड्या छताखाली बसलेत पीडब्ल्यू डी यांना नोटीस दिली काढून घ्या अन्यथा आम्ही जर काढायला आलो आमचा बुलडोजर जर आला तर आम्ही विचार करणार नाही आम्ही सगळं सामान तोडून टाकू नुकसान होईल म्हणून या लोकांनी स्वतः काढून घेतलं या कुटुंबाचा प्रमुख तीन विषयाच्या बाटल्या पिलात आम्ही हॉस्पिटलला सुद्धा भेटून आलो तीन विषयाच्या बाटल्या पिल्यानंतर तो माणूस खऱ्या अर्थानं आपला कुटुंब आपला प्रपंच ज्या माणसाने एवढं राब राब राबून सगळे त्याचं राष्ट्रानं उभं केलं होतं हे जर सगळं आता उघड्यावर येत आहे तोडल्या जात आहे त्यांच्या जर कोणी वाली नसेल त्यांच्या मदतीला जर कोणी येत नसेल आज त्या इथल्या प्रमुख त्या महिलांनी सुद्धा सांगितलं ज्या माणसाने विष घेतलं त्याची पत्नी सांगत होती का आम्हाला सरपंच येऊन इथं शिव्या देतात सरपंच साहेब मी आपल्याला विनंती करतो आपल्याला नैतिक अधिकार नाही आपण त्या संविधानात पदावर आहेत जनतेने आपल्याला मतदान केलंय आपण त्या लोक आज अतिक्रमणमध्ये विस्थापित झालेत त्या लोकांशी आपण भाषा नीट वापरली पाहिजे त्या लोकांना आश्रय देण्याच्या पलीकडे तुम्ही आश्रय तर देत नाहीये त्यांची कुठं तुम्ही व्यवस्था करत नाहीये उलट त्या लोकांना तुम्ही सांगता स्मशानच जा ज्या ठिकाणी प्रेत गाडलेले आहेत त्यावर तुम्ही घरं बांधा म्हणजे असे तुम्ही उलटे उत्तर देतात आणि श्रीगाळ करतात आणि आमदार साहेबांनी जर तुम्हाला सांगितलं या लोकांची व्यवस्था करा हे लोक तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही त्यांना उलट्या प्रकारे उत्तर देतात या लोकांनी जायचं कुठं फक्त मतांसाठी या लोकांचा उपयोग करायचा का त्या माणसाने विष घेतलं आज तो माणूस जर मृत्यू झाला असता त्या माणसाचा त्याची जबाबदारी कोण घेणार आणि मी तर म्हणतो पीडब्ल्यूडी आणि नगरपालिका प्रशासन नगर रचना फक्त कोपरगाव शहर तालुका फक्त डोळ फक्त बघून माणसं बघून अतिक्रमण काढण्याचा सा प्रयत्न चालू आहे आज ची जागा जर कोपरगाव शहरामध्ये बघितलं खंदक नाला परिसर खंदक नाल्याची सुरुवात गोकुळ पासून होते संकटमोचन हनुमानापर्यंत ती खंदक नाला आहे नव्वद फूट त्या नाल्याची साईज आहे रुंदी त्याची त्याच्यावर किती अतिक्रमण आहे आज कोपरगाव शहरात जेवढा पूर आला जेवढं व्यापाऱ्यांचं जेवढं कुटुंबाचं नुकसान झालं त्या बॅकवॉटर पाण्याने ते बॅकवॉटर पाणी काय येतं त्यावर झालेलं सगळं अतिक्रमण त्या अतिक्रमणामुळे तो नाला नव्वद फुटावरून तो हळूहळू पंधरा ते वीस फुटावर झाला त्याच्यामुळं तिथं प्रचंड प्रमाणात कचरा साचतो सगळ्या बॅकवॉटरचं पाणी येतं ते पहिले अतिक्रमण आपण का काढत नाही ते मोठ्या लोकांचं अतिक्रमण आहे का अधिकारी तुम्ही या मोठ्या लोकांना घाबरतात त्याच्यामुळे तुम्ही मोठ्या लोकांचं अतिक्रमण काढत नाही हे तुम्ही फक्त गोरगरीबाचं अतिक्रमण काढतायत कित्येक ठिकाणी आता शिर्डीमध्ये तुम्ही इतक्या सगळ्या चारांवर अतिक्रमण काढलं मग सात चारी वर्ष अतिक्रमण का तसे मोठे लोक आहे म्हणून करोडपती म्हणून राजकीय आणि करोडपती लोकांचा संबंध चांगला असतो म्हणून अशा प्रकारे अतिक्रमण काढू नका आज या लोकांची परिस्थिती बघा दहा कुटुंब उघड्यावर आलेत आमदार साहेब मी आपल्याला खरंच मनापासून विनंती करतो या लोकांचं पुनर्वसन आपण केलं पाहिजे या लोकांना आम्ही भेटल्यानंतर खरंच तुमच्याबद्दल त्या लोकांनी आदर भावना व्यक्त केल्यात तुम्ही सांगितलं होतं ग्रामसेवकाला तुम्ही सांगितलं होतं तुमच्या सरपंचाला का या लोकांचं पुनर्वसन करा पण ते लोक यांना शिबि का करतात आमदार साहेब आपण लक्ष घालावं या लोकांच्या डोक्यावरचं छप्पर गेलंय त्या कुटुंबातली एक स्त्री तिचं शिजर झालं तिचं बाग ती रस्त्यावर बसली या लोकांनी नुकसान होणे म्हणून स्वतःच्या खर्चाने अतिक्रमण काढून घेतलं पण त्याच्यानंतर एकही पीडब्ल्यूडी चा अधिकारी इकडे फिरकला नाही म्हणजे तुम्ही धमक्या धमक्यात का त्या लोकांनी स्वतःच सगळं छप्पर काढून जर तुम्ही इकडे फिरकलाच नाही मग तुम्ही एकदा येण्यात काढतायत या लोकांचं नुकसान भरपाई या भर तुम्ही किंवा या लोकांचं पुनर्वसन तुम्ही करा ते लोक सांगतायत आम्ही तीस वर्षापासून राहतो राजकीय लोकांचं सुद्धा कर्तव्य या लोकांचं पुनर्वसन करणं आणि अतिक्रमण पीडब्ल्यूडी असं तुम्ही डोळे माणसं पाहून अतिक्रमण काढू नका पहिले तिकडे झक मारा हरामखोरी करू नका माजेलपणा करू नका आज फक्त कोपरगावकर तालुक्याचा कोपरगावकर फक्त शांत आहे पण जर हा जर पेटून उठला ना तुम्हाला भुई कमी होईल तुमच्या जीवावर सुद्धा पिटल्याशिवाय राहणार नाही एक तर सर सरसकट काढा नाही तर मग अतिक्रमण काढू नका जर काढला असेल तर त्या लोकांचं पहिले पुनर्वसन करा अशी आमची कोपरगाव शहरातून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आमची अशी मागणी आहे ती आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे आज फक्त मागणी करतोय येत्या आठ ते दहा दिवसामध्ये या सर्व कुटुंबाला घेऊन जे लोक विस्थापित झाले त्या लोकांना घेऊन नक्कीच आम्ही एका भव्य दिव्य मोर्चाचं आम्ही नियोजन करणार आहोत मग त्या मोर्चाचे होणारे गंभीर परिणाम मग ते नगरपालिका प्रशासन असेल पीडब्ल्यू डी प्रशासन असेल किंवा सगळे राजकीय नेते असतील यांनी त्या गंभीर परिणामास समोर जाण्यास त्यांनी तयारी दाखवावी एवढंच बोलतो जय हिंद Jai Maharashtra Jai Samvidhan